तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे एसी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राणांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी फॅक्टरी नजीक श्रीरामपूर रोडवर आलेल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या पाटाजवळ राज्य परिवहन मंडळ व दुचाकीचा झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता घडली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की अकलूजवरून श्रीरामपूर जा श्रीरामपूरकडे जाणारी एम एच चौदा बी टी सदतीस बेचाळीस व एम सतरा डी एफ शहात्तर पासष्ट यांच्यात न्यू इंग्लिश स्कूलच्या पाटाजवळ समोरासमोर जोराची धडक झाली. या धडकेत राहुरी तालुक्यातील कोपरे येथील रहिवासी असलेले रामेश्वर कांतीलाल जगताप वय अठ्ठेचाळीस यांना गंभीर मार लागला. अपघात समयी वैष्णवी चौक परिसरातील शांताराम मोरे, ठोंबरे सर, मयूर मोरे, मनोज तांबे, संभाजी शिंदे, सूरज गागरे, बाळासाहेब तांबे यांनी तातडीनं धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या जगताप यांना रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेद्वारे अपघात समयी शांताराम मोरे, हॉटेल श्रद्धाचे ठोंबरे बंधू मयूर मोरे, मनोज तांबे, संभाजी शिंदे, योगेश शिंदे, सूरज गागरे, बाळासाहेब तांबे यांनी मदतकार्य करत तातडीनं जखमी अवस्थेत असलेल्या जगताप यांना रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेद्वारे वैद्यकीय उपचारासाठी पाठवलं. मात्र वैद्यकीय सूत्रांनी रामेश्वर जगताप यांना मृत म्हणून घोषित केलं. तदनंतर आज सकाळी राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. मयत रामेश्वर जगताप यांच्या पश्चात पत्नी, आई, दोन मुले, भाऊ, भाऊजे असा मोठा परिवार आहे. या घटनेनं कोपरे परिसरात हळहळ व्यक्त होते. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.